करून मी माझ्या भाषणाला सुरुवात करत आहे. तर बघा, सर्वपल्ली राधाकृष्णन यांचा जन्मदिवस म्हणजे आपण 5 सप्टेंबर हा शिक्षक दिन म्हणून आपण साजरा करत आहोत. तर शिक्षक हे भावी पिढीला घडवणारे शिल्पकार आहेत. शिक्षक हे ज्ञानाच्या प्रकाशातल्या अंधाराला नाहीसा करणारे शिक्षक आहेत. तर आयुष्यातील प्रत्येक कठीण समयी बळ असतं, ते बळ आपल्याला देत असतात. ते कोण असतात? ते शिक्षक असतात. तर बघा, तर आपण जीवन कसं जगावं हे शिकवतात. आपल्या चुका शिक्षक चुकलेल्या असतील मग ते रागवतात, बोलतात आणि बोलत असताना तुम्हाला राग येतो, पण त्यांनी तुमच्या कौतुकाची थाप ही तुमच्या पाठीवर ठेवत असतात. तर बघा, या ठिकाणी काय बोलतो, काय बोलतो? तर बघा, आपल्यापेक्षाही जास्त आपल्याला कोण असतात? तर ते शिक्षक असतात. तर आपल्यातील उणिवा दाखवून देणारे कोण असतात? ते शिक्षक असतात. तर मी तुम्हाला आपल्यातली उणिवा दाखवून, म्हणजे उणिवा दाखवून शिक्षक हे मार्गदर्शन करत असतात, तर प्रकाशाने तेजोमय करत असतात. तर या ठिकाणी मी तुम्हाला एक कथा सांगणार आहे, एक कथा सांगणार आहे, लक्ष देऊन ऐका. एक राजकुमारी असते आणि राजकुमारी असल्यानंतर तिचं नाव असतं वैरावती. वैरावती ही काय म्हणते, ती विष्णू भक्त असते. विष्णू भक्त असताना ती काय म्हणत असते विचार करा. ती देवाची पूजा करत असते. पूजा करत करत तिला एवढी आवड येत असते, एवढी आवड की पूजा करत मग ते एका ठिकाणी तिला असं वाटतं, मग त्या ठिकाणी एक चोर येतो आणि तिला काय म्हणते, तू पूजा करतेस का रोज? हो, मी पूजा करते. मग तुला पूजा करण्याचा अधिकार आहे का? हो आहे. मग तिनं म्हणते, तू गुरु करून घेतली का? तर नाही गुरु करून घेतला मी. तर काय करायचं माहितीये का, तू गुरु करून घे. गुरु करून घे म्हणल्यानंतर मग ते म्हणते ठीक आहे, मी गुरु करून घेते. आणि गुरु करून घेते म्हणते आणि शेवटी ते काय करते माहितीये का, मग तिला काय म्हणतात माहितीये का, घरी जा आणि तुला गुरु करून घेण्यासाठी, कारण अगोदर जंगलामध्ये जाऊन गुरुविद्या घ्यायची असते. तसं त्यांनी काय सांगितलं, तू घरी जा आणि तुझ्यापासून पैसा अडका घेऊन ये आणि तू गुरुविद्या घ्यायला आपल्याला जंगलामध्ये जायचं आहे. तर जंगलामध्ये जात असताना मग ते सगळेजण तिने आवरून येते आणि आवरून येऊन तिने काय म्हणते माहितीये का, जंगलात चला म्हणले, आता चोच म्हणते. ते काय असतो, तो एक डाकू असतो, एक चोर असतो, तरी पण तो काय म्हणतो म्हणतो मग चला म्हणते, घेऊन जाते, ते जंगलामध्ये घेऊन जाते आणि जंगलात घेऊन जाते आणि जंगलात गेल्यानंतर खूप खूप दूर जाते आणि एका ठिकाणी नेऊन तिला काय करतो माहितीये का, ते चोर, ते डाकू तिला एका झाडाला बांधतो आणि झाडाला बांधतो आणि तो तिथून निघून जातात. जोपर्यंत मी इथे येणार नाही तोपर्यंत तो इथून सोडून जायचं नाही.
बरं ठीक आहे म्हणते. ठीक आहे म्हणल्यानंतर ते काय म्हणते माहिती आहे का, मग विचार करते आता काय करायचं आपण. मग तेवढ्यामध्ये काय असतं माहिती आहे का, तिच्या वडिलाला कळतं. आणि वडिलाला कळाल्यानंतर ते काय म्हणतात माहिती आहे का, आपली मुलगी दिसत नाहीये, आपली मुलगी कुठे गेलेली आहे असं ते विचारतात. आणि विचार सगळे चौकशी करतात, तिला काही दिसतच नाही. त्यावेळेस मात्र ते काय म्हणते माहिती आहे का, चला आपण शोधत जाऊ. आणि शोधत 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 ते कुठे जात असते माहिती आहे का, जंगलात जाते. आणि जंगलात गेल्यानंतर तिला तिथं ती मुलगी बांधलेली दिसते आपली. त्या मुलीला म्हणतात तुला इथं कोणी बांधलं? तर ते म्हणतात मी गुरु करून घेण्यासाठी या जंगलामध्ये आलेली आहे, त्या व्यक्तीने मला बांधलेलं आहे आणि म्हणून मी येणार नाही जोपर्यंत ज्यांनी मग त्या वडिलांनी खूप विनवणी केली त्याला. आणि विनवणी केल्यानंतर तर तो काय म्हणतो माहित आहे का, विनवणी केला सगळं काही केलं आणि तो काय म्हणतो की आता चल तू घरी, बस झालं तुझा. मग ते काय म्हणते माहित आहे का, मग मी येणार नाही तुमच्यासोबत. येणार नाही म्हणल्यानंतर ते मग तुम्ही जावा घरी म्हणते, मी येणार नाही, ज्यांनी मला बांधलेलं आहे त्यांनीच मला सोडावं असं ती म्हणत होती. बरं ठीक आहे म्हणते. ती वडील जातात, घरी जातात निघून, तिला तिथंच ठेवतात. आणि पुन्हा दुसऱ्या दिवशी इकडे म्हणजे मंदिरामध्ये एकदम शांत असतं वातावरण. त्यावेळेस ती म्हणते विष्णुदेवाला कोड पडलेलं असते, आपली पूजा अर्चा करायला कोणीच येत नाही इथं. येत नाही म्हणल्यानंतर तो काय म्हणतो माहिती आहे का, बघा नारद मुनी तुम्ही काय करा माहिती आहे का, इथं कुठे गेले ते सगळेजण कुठे गेले ते पहा जरा असं म्हणतात. आणि म्हणल्यानंतर ते काय म्हणते मग ती जातात फिरत जातो आणि तिथं गेलं तरी काय असतं, ह्या मुलीला बांधलेलं असतंय. बांधलेलं असल्यामुळं ती मग तिथं जाऊन तिच्या समोर वाटत तुला इथं कोणी बांधलं, तर एका साधू म्हणजे डाकूनी बांधलेलं आहे असं म्हणते. आणि शेवटी ते का म्हणते तू चल तुला सोडतो मी. तर ते का म्हणते ज्यांनी मला बांधलेलं आहे त्यांनीच मला सोडावं असं ते अट्टहास धरते आणि मी तुमच्या सोबत येणार नाही असं सुद्धा ती म्हणते. मग शेवटी ते काय म्हणते माहितीये का, पुढे जाते ते नारद ती विनवणी करतात आणि विनवणी करून करून तो परत निघून जातो. मग विष्णुदेवाला जाऊन म्हणते, मग तो म्हणतो नारद मुनी म्हणतो काय म्हणतो माहितीये का, विष्णुदेवा त्याने ऐकतच नाही, त्यांनी येतच नाही, सोडलं तर येत नाही काही नाही. मग विष्णुदेव म्हणतो मी पण येतो चला, आणि मी पण येतो म्हणून तो पण तिथं आला. विष्णुदेव पण आले आणि त्यांनी काय म्हणाले माहितीये का, चल तुला कोणी बांधलं असेल त्याने बांधलं असेल, कोणी का मी तुला सोडतो, पूजा तुझं जेवण हे सगळं करायचं सगळं असं म्हणतो. म्हणल्यानंतर तो काय म्हणतो माहितीये का, ती काय म्हणते मी येणार नाही, ज्यांनी मला बांधलेलं आहे त्यांनीच येऊन सोडावं असं तिनं अट्टहास धरला. आणि अट्टहास धरल्यानंतर ती शेवटी मग नारदाला विष्णुदेव काय म्हणतात की तुम्ही काय करा नारद, तुम्ही जावा. आणि ती कुठं बसलाय, म्हणजे दारुडा, चोरी करणारा असा हा बेवडा कुठं बसलेला आहे पहा जरा म्हणते. आणि म्हणल्यानंतर तो डाकूच असतो. मग तो बसलेला असतोय. मग तिथून परत येतो. मग ते नारद मुनी तिथे जातात, तू इथं काय करतोस? तर ते काय म्हणते, मी इथं बसलेला आहे, पेत आराम के साथ बसलेला आहे. मग शेवटी तो काय म्हणतो की चला म्हणला, चल तुला तिकडे विष्णुदेवानी बोलवलेलं आहे. मग मला मला बोलवलेलं आहे? हो, तुला बोलवलेलं आहे. मग असं म्हणतो आणि चल म्हणून घेऊन येतो. घेऊन आल्यानंतर आणि त्या ठिकाणी त्या विष्णुदेव होते, नारद मुनी होते आणि हा.